आरोग्यदायी शेतीबरोबरच सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून चांगलं उत्पन्न मिळू शकतं याची खात्री देणारी वाईतल्या ओझर्डे गावातल्या अर्जुन फरांदे यांचीही प्रतिक्रिया.
वाई कृषी विभाग यांच्यामार्फत आत्मा विभाग आहे. आत्माला विभागाला आम्हाला श्रीयुत देवरे साहेब आणि श्रीयुत जायकर साहेब यांचे फार मोठे मार्गदर्शन मिळते. या सेंद्रिय शेतीमध्ये आम्ही प्रामुख्याने ऊस, हळद, गहू, ज्वारी यासारखी पिके घेत असतो. त्याचबरोबर इतर पिकंसुद्धा सिटीमध्ये आमची भाजीपालासारखी पिकेसुद्धा सिटीमध्ये शहरामध्ये आम्ही विक्रीला पाठवत असतो. ते सुद्धा आमच्या कृषी विभागाच्या मार्फतच आम्हाला सहकार्य मिळालेलं असतं. वरचेवर त्यांचं मार्गदर्शन असतं. त्याचबरोबर आमचे वेगवेगळे प्रकारचे विद्यापीठं हे आम्हाला या ठिकाणी सहकार्य करत असतात. मग दाप राहुरी कृषी विद्यापीठ असू द्या, बोरगाव कृषी विद्यापीठ असू द्या, या ठिकाणचे पण आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं.
सातारा कृषी विभागानं the new agro organic farming group Ozarde हा त्रेचाळीस शेतकऱ्यांचा ग्रुप तयार केला आणि सर्वांनाच सेंद्रिय शेतीकडे वळवलं. ऊस, हळद, गहू, ज्वारी अशा प्रकारची पिकं संपूर्णपणे सेंद्रिय खतावरती निर्माण केली जातात.
सेंद्रियमध्ये आम्ही म्हणजे जे आमचे पाळीव जनावरे आहेत, गाय असू द्या, म्हैस असू द्या, यांचं गोमूत्र, शेण यांच्यापासून आम्ही स्लरी तयार करत असतो. आता स्लरीमध्ये कुठल्या तरी एक एकमेव म्हणजे जीवामृत तयार करत असतो. जीवामृतामध्ये आम्ही शेण, गोमूत्र, बेसन पीठ, गूळ आणि वडाच्या झाडाखालची माती. आता आम्ही वडाच्या झाडाखालची माती न आणता आमच्या शेतामधलीच आम्ही माती उपयोगात आणतो. याच्यामध्ये काय केलं जातं, ही स्लरी का नाही ही एक दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये तयार केली जाते आणि ती एक एकरासाठी पुरेसं आहे आम्हाला. मग ते आम्ही खत म्हणून वापर करत असतो.
अर्जुन फरांदेंसह गटातले इतर शेतकरीही सेंद्रिय पद्धतीनं तयार झालेल्या ऊसापासून गूळ आणि गूळ पावडर तयार करून घेतात. आज या सेंद्रिय उत्पादनांना उत्तम किंमत मिळू लागली.
परंतु आपल्या जे ऊस आपण पूर्णपणे ऑर्गॅनिक करतो, सेंद्रिय करतो, त्याचा काय उद्देशच सफल होणार नाही. मग थोडंसं आपण ते विचार केला की आपण गुळ निर्मितीकडे वळलो. तर सुरुवातीला मी दोन टनाचा ऊस गाळप केला. गाळप केल्यानंतर लगोलग शेतकऱ्यांना, ज्या ग्रामस्थांना, जनतेला माहिती होतं की आपण पूर्ण बिना केमिकल करतो या, त्यांनी लगोलग आपला गुळ विक्रीला खरेदी केला त्यांनी. त्यावेळेस माझं सुरुवातीला साठ रुपये किलोनं दरानं गुळ गेला आणि आज माझा पाच टनाचा मानस आहे या, तो सुद्धा गुळ माझा आता जवळजवळ नाही म्हणले तर एक शंभर दोनशे किलो गुळ राहिलेला आहे, नाहीतर टोटली सगळं पूर्णपणे. आणि आता माझा होलसेलला सत्तर रुपये रेट चालू आहे. तो माझा जवळजवळ नाही म्हणले तरी सहा ते सात जिल्ह्यामध्ये गुळ जातो. आत्ता आता मी ह्या वर्षी पावडरमध्ये परत उतरलेलो आहे. पावडरसुद्धा दोन प्रकारची, एक गोळी पावडर आहे आणि एक आपले एकदम साखर टाईपची पावडर आहे, एकदम पिठी साखर असल्यावानी या त्या पद्धतीची पावडर आहे. ही पॅकिंगमध्ये केलेली आहे. आता मला आपले जिल्ह्याचे कृषी अधीक्षक काळेसाहेब त्यांचं वरचेवर मार्गदर्शन मिळते की तुम्ही ह्याच्यामध्ये उतरावा.
तुमचं जे काय तुम्हाला जे काय अनुदानाच्या स्वरूपात आहे ते गव्हर्नमेंटमार्फत आम्ही मिळवून देण्याचं काम करतो, परंतु तुम्ही उतरावा, ह्याच्यामध्ये उतरा, तुम्ही पूर्ण गटामध्ये उतरा आणि एकत्र एखादा एक मॉडेल फॉर्म तयार करा की जेणेकरून इतर जिल्ह्यातल्या लोकांना, इतर शे-, जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तुमचं मार्गदर्शन लाभेल.
सेंद्रिय उत्पादनांचं महत्त्व समाजानं ओळखल्यामुळे शेतकरी आधीपेक्षा जास्त नफा मिळवतोय. त्याचबरोबर हळदीचंही पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनं उत्पादन गटातले शेतकरी करतायत. हळद ही अत्यंत औषधी मानली जाते. कृषी विभागानं सेंद्रिय उत्पादनांसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित आणि मार्गदर्शन केल्यानंतर रासायनिक खते हद्दपार होऊन परिस्थिती बदलली आहे. एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्या या शेतकऱ्यांकडून आज हळद खरेदी करतायत.
आत्माच्या अंतर्गत जर विचार केला तर आम्हाला पी जे सर्टिफिकेशन करण्यासाठी तीन वर्षाचा कालावधी त्यांना, त्यांनी आम्हाला दिला आणि तीन वर्ष आम्ही परिपूर्ण प्रामाणिकपणे पूर्ण त्रेचाळीस शेतकऱ्यांनी पूर्णपणे केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला सर्टिफिकेट मिळालं. आता आम्ही गेल्या चौथ्या वर्षामध्ये आहोत. आत्ता आत्तासुद्धा परत रिन्युअल करण्याच्या मार्गस्थ आहोत आणि ते सुद्धा आम्हाला कृषी ऑफिस सहकार्य करत आहे, आत्मा सहकार्य करत आहे.
ओझर्ड्यातल्या the new agro organic farming ग्रुपशी या कंपनीनं करार केल्यानंतर इथली हळद कंपनीकडून चांगली किंमत देऊन विकत घेतली जाते. कृषी विभागानं गेली तीन वर्षे या गटातल्या शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून, भेट देऊन, शिबिरं घेऊन पिकासंदर्भात मार्गदर्शन केल्यानं सी जी एस सर्टिफिकेटही मिळू शकलं आणि बाजारपेठही.